राज्यभरात ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी लढणारी महाराष्ट्र राज्य वंजारी समाज फाउंडेशनने आता संघटना मजबूत व राज्यभरात घराघरात पोहोचवण्यासाठी विविध सामाजिक उपक्रम राबवत आहे. नुकतेच संघटनेचे संस्थापक अध्यक्ष कृष्णा दराडे यांनी महाराष्ट्र दौरा करून विविध समस्या जाणून घेतल्या. त्यानुसार त्यांनी सोमवार दिनांक 23 मे रोजी शासकीय विश्रामगृह येथे बोरिवली मुंबई येथील समाजसेवक संतोष सुखदेव डोंगरे यांची मुंबई प्रदेशाध्यक्षपदी सार्थ निवड करत त्यांचा सन्मान केला. गेल्या वर्षभरापूर्वी केवळ वंजारी समाजाला एकत्र करून एका छत्रछायेखाली आणून समाजासाठी काहीतरी उपयुक्त कामगिरी करावी यासाठी कृष्णा दराडे यांनी वंजारी समाज फाउंडेशन या सेवाभावी संघटनेचे रोपटे लावले होते. संघटनेच्या माध्यमातून त्यांनी समाज बांधवांसाठी कामही सुरू केले. मात्र हळूहळू त्यांनी केवळ समाजापुरतेच मर्यादित न राहता राज्यभरातील ओबीसी समाजासाठीच मार्गदर्शन करून त्यांच्या न्याय हक्कासाठी लढा उभारण्याचे ध्येय मनी बाळगले आणि आपले कार्य राज्यभरात विस्थापित केले. त्यांना राज्यभरातील ओबीसी समाजाची साथ मिळाल्याने संघटनेचे रोपटे हळूहळू वाढले. त्यांनी नुकताच त्यांचा महाराष्ट्र दौरा करून विविध कार्यकर्त्यांची भेट घेत ओबीसी समाजाच्या समस्या जाणून घेतल्या. त्यानुसार आता संघटनेचे काम आणखी जोमात व जोशात सुरू ठेवण्यासाठी त्यांनी सोमवार दिनांक 23 मे रोजी सिन्नरच्या शासकीय विश्रामगृह येथे संघटनेची बैठक बोलावली. त्यात त्यांनी बोरिवली मुंबई येथील सामाजिक कार्यकर्ते संतोष सुखदेव डोंगरे यांची मुंबई प्रदेशाध्यक्षपदी निवड घोषित करत त्यांचा सन्मान केला. या प्रसंगी वंजारी समाज फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष कृष्णा दराडे, महाराष्ट्र प्रवक्ते विलास दराडे, नाशिक जिल्हा अध्यक्ष शरद घुगे, सिन्नर तालुका प्रभारी तानाजी सानप, माजी तालुका अध्यक्ष गणेश वाघ, दीपक डोंगरे, सचिन डोंगरे, सागर डोंगरे आदींसह वंजारी समाज फाउंडेशनचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. SCN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
आज सिन्नर शासकीय विश्रामगृह येथे वंजारी समाज फाउंडेशन महाराष्ट्र राज्य सामाजिक संघटना एकच पर्व ओबीसी सर्व आमचे परममित्र बंधुतुल्य श्री कृष्णाभाऊ दराडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ओबीसी बैठक आढावा, संवाद मेळावा आणि नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. आज आमचे समाज बांधव तसं प्रॉपर निफाड तालुक्यातलं पिंपळगाव निपाणी, पण अनेक वर्षापासून आपल्या व्यवसायानिमित्ताने पिढ्यानपिढ्या मुंबईसारख्या शहरामध्ये ते बोरिवली ठिकाणी ते स्थानिक बोरिवलीमध्ये राहतात आणि अनेक मुंबईमध्ये त्यांचं प्रस्ताव बिझनेस व्यवसाय आहे. ते अनेक ठिकाणी सामाजिक राजकीय काम करतात. तसं पाहिलं तर शून्यातून त्यांनी हे सगळी प्रगती केलेली आहे. आज आम्ही जेव्हा मुंबईला कृष्णभाऊ दराडे साहेब असेल, आमचे घुगे साहेब असतील, शरद भाऊ असेल, गणेश भाऊ वाघ असतील, आम्ही सर्व मित्रपरिवार जेव्हा मुंबईला त्यांच्याकडे जातो तर पहिलं आम्ही त्यांच्याकडे जातो, ते बिझी असतात. म्हणजे कधी आम्हाला असं कळलं की ते तहसील कार्यात असतं, कधी पोलीस स्टेशनला किंवा मंत्रालयात किंवा कुठेतरी सामाजिक कार्य करत असतात, मग आम्हाला वेळ थांबावं लागतं. अत्यंत चांगलं काम आहे आणि ते प्रामाणिकपणे काम आवडलं दराडे साहेब आम्हाला सगळ्यांना. आणि आम्हाला वाटलं एवढा चांगला हिरा जर आपल्या संस्थेमध्ये आला, सामाजिक संघटनेमध्ये आला तर आपल्याला फार चांगले मुंबईसारख्या ठिकाणी आपलं सामाजिक नाव होईल. आणि आज त्यांचं काम इतकं छान आहे, इतकं प्रगतिशील काम आहे त्यांचं. आणि म्हणून दराडे साहेबांनी आम्ही निर्णय घेतला की त्यांना मुंबईचं प्रदेशाध्यक्ष पद द्यायचं आणि ते संधीचं सोनं नक्कीच करतील. त्यांनी पण आज आम्हाला कार्यक्रमात सांगितलं, जे तुम्ही माझा विश्वास ठेवला त्याचं मी संधी सोनं केल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी आम्हाला शब्द दिला. मी त्यांचं आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांतर्फे मार्फत त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. त्यांच्याबरोबर आलेले त्यानंतर एक मिनिट, त्यानंतर आपले दीपक भाऊ डोंगरे साहेब, त्यांचे सहकारी, परत ते सचिन भाऊ, सागर भाऊ, नितीन भाऊ, काही नाव राहिले असेल तर सहकार्य करा. प्रसाद भाऊ डोंगरे साहेब, अत्यंत चांगला परिवार आहे त्यांचा आणि सामाजिक संघटना ते मुंबईत आजही काम करतात. पण त्यांना एक आमच्यासारखा जे वंजारी फाउंडेशनचं स्टँड आहे ते स्टँड पाहिजे होतं आणि ते दराडे साहेबांनी आज त्यांचं पूर्ण केलं. आज ते निस्वार्थीपणे काम करू शकते, धडाडीने काम करतील अशी आम्हाला खात्री आहे. आज आमचे परत एक मित्र जे अनेक वर्षापासून आमच्यावर धडाडीने काम करतात, दराडे साहेबांनी त्यांचं पण काम बघितलं आणि त्यांना सांगितलं का सानप साहेब तुम्ही आमच्या संस्थेमध्ये ते येतो येतो म्हणजे थोडे प्रॉब्लेम होते त्यांच्या घरी, थोडी दुःखद घटना झाली मागं, त्यामुळे त्यांना येता नाही आलं. त्यांनी सुद्धा आमचं सगळं काम बघितलं, म्हणे दराडे साहेब तुमचं काम तर पुऱ्या तालुक्यात काय महाराष्ट्रात तुमची चर्चा आहे. ते आज स्वतःहून आमच्या कार्यालयात आले, इथं ऑफिसला आले आणि त्यांना सुद्धा दराडे साहेबांनी सिन्नर प्रभारी तालुका पद देण्यात आले. मी त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो. शरद भाऊ घुगे साहेबांनी आम्ही सर्वांनी विचार केला आणि त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो. आजचा कार्यक्रम खेळीमेळीत पार पडला.
मी संतोष सुखदेव डोंगरे, राहणार मुंबई. ॲक्च्युअलमध्ये माझं गाव आहे निपाणी पिंपळगाव, तालुका निफाड. आज मी वंजारी फाउंडेशनचे अध्यक्ष संस्थापक माननीय श्री कृष्णाभाऊ दराडे यांच्या विनंतीला मान देऊन या मुंबईहून सिन्नर येथे खास आलेलो आहे व त्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवून त्यांनी मला वंजारी फाउंडेशनचं मुंबई प्रदेश अध्यक्षपद दिलेलं आहे. त्या पदाचं मी नक्की सोनं करेल व बहुजनांना न्याय देण्यासाठी माझ्याकडनं जेवढी ताकद लागेल ती पूर्ण ताकद मी पणाला लावून बहुजन समाजाला पूर्णपणे मदत करेल हे मी आश्वासन देत आहे.
त्याबद्दल मी इथे उपस्थित विलासभाऊ दराडे आणि शरदभाऊ गुगे, गणेश वाघ व तानाजी सानप यांचे मी मनपूर्वक आभार मानतो व माझे दोन शब्द संपवतो.
जय संत भगवान बाबांना मी त्यांचा आदर करतो आणि आमचे आदरणीय कैलासवासी गोपीरावजी मुंडे यांचेही मी हे करतो. आज वंजारी फाउंडेशनच्या निमित्त आज संस्थापक अध्यक्ष आदरणीय श्री कृष्णाजी दराडे, त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष श्री शरदरावजी घुगे, नवीन प्रदेशाध्यक्ष पद ज्यांना दिलंय मुंबईचं ते संतोषराव डोंगरे साहेब, त्याच्यानंतर त्यांचे बंधू, त्यांचे सगळे दीपक भाऊ, त्याच्यानंतर आमचे खास हे करणारे विलासरावजी दराडे की जे आज महाराष्ट्राचे प्रवक्ते आहेत आणि आज यांनी मला अतिशय आनंदाने की या संघटनेमध्ये येण्याचा जो प्रयत्न केला आणि मी त्यांच्या या शब्दाला मान देऊन वंजारी फाउंडेशन आणि अधिक ओबीसी पर्व आणि ह्या दोन्ही यांना अतिशय संघटितरित्याने काम करून यांचं चांगलेपणाचं धोरण कसं होईल तो मी भरपूर प्रयत्न करणार आहे. त्यांनी मला बोलवलं त्यावेळेस मी उपस्थित राहील. जिल्हाध्यक्ष साहेब आमचे शरदरावजी घुगे यांनी बोलवलं तरी मी म्हणजे सर्वांनाच मी सांगतो की या संस्थेकरता मी अतिशय प्रामाणिकपणे काम करीन, याच्यामध्ये कुठलंही दुमत नाही. मी संत भगवान बाबांचे आशीर्वाद घेतो, तसेच संत वामन भाऊंचे आशीर्वाद घेतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
सर्व समाज बांधवांना सप्रेम नमस्कार. जय भगवान, जय गोपीनाथ. आज सिन्नर शासकीय विश्रामगृह येथे आमच्या विनंतीला मान देऊन मुंबईहून श्री संतोष सुखदेव डोंगरे यांनी या ठिकाणी येऊन पद घेतले व पदाचा स्वीकार केला, त्याबद्दल त्यांचे व त्यांच्या परिवाराचे मी सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. आज शासकीय विश्रामगृह येथे आम्ही ओबीसीची आढावा बैठक घेतली व या बैठकीमध्ये ओबीसीचं राजकीय आरक्षण कसे मिळवून देता येईल याबाबत आमची चर्चा झाली. याबाबत काही विचार विनिमय घेण्यात आले. संपूर्ण राज्यामध्ये जे कलेक्टर साहेब आहेत यांना कोणत्या प्रकारे निवेदन देण्यात येईल याची सर्व चर्चा करण्यात आली व ती चर्चा झाल्याच्या नंतर मुंबईहून आलेले श्री संतोष भाऊ डोंगरे यांना या ठिकाणी आपण मुंबई प्रदेश अध्यक्ष पद या ठिकाणी देण्यात आलेले आहे व श्री तानाजी सानप यांना या ठिकाणी सिन्नर तालुक्याच्या प्रभारीपदी निवड करण्यात आलेली आहे. या दोन्ही व्यक्तींकडून मी एकच अपेक्षा करतो की ज्याप्रमाणे स्वर्गीय दैवत मुंडे साहेबांनी बहुजनांचे काम केले, शाहू फुले आंबेडकर छत्रपती महाराजांचे जे विचार घराघरात पोहोचवले, त्याचप्रमाणे यांनी आपल्या आपल्या जो प्रदेश आहे, आपला आपला जो वॉर्ड आहे त्या ठिकाणी यांनी ते विचार पोहोचवावे व बहुजनांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करावा, हीच अपेक्षा करतो. जय भगवान, जय गोपीनाथ.